इंडिगो अंतर्गत कार्यरत एजाईल कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या संमतीशिवाय केलेल्या पगारवाढीचा करार रद्द करण्यासाठी शिवसेना आणि मनसे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. श्रम रक्षा भवनाजवळ आंदोलन करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भारतीय कामगार सेना संयुक्त सरचिटणीस संजय शंकर कदम, चिटणीस संतोष कदम, गोविंद राणे आणि मनसे पक्षाचे संतोष धुरी आणि दीपक गायकवाड यांनी प्रादेशिक कामगार आयुक्तांची भेट घेतली. विशेषतः म्हणून खासदार अरविंद सावंत देखील या बैठकीस उपस्थित होते. यावेळी भारतीय कामगार सेना आणि हवाई कर्मचारी सेना संघटना एकत्रित पाहायला मिळाले. इंडिगो अंतर्गत कार्यरत असलेल्या अजाईल कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा सरसकट चार हजार प्रमाणे पगारवाढीच्या करारासाठी हे आंदोलन करण्यात आला. भारतीय कामगार सेना आणि हवाई कर्मचारी सेना संघटनाद्वारे प्रादेशिक कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आला. शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत तसेच भारतीय कामगार सेना संयुक्त सरचिटणीस संजय शंकर कदम आणि मनसेचे वरळी विभाग अध्यक्ष संतोष धुरी यांच्या उपस्थितीत हे आंदोलन झाले. यावेळी इंडिगो एजाईल कंपनीतले बहुसंख्य कामगार यावेळी उपस्थित होते आणि भर पावसात रस्त्यावर उभे राहून आपल्या हक्कासाठी तासन तास उभे राहिले. कुठेतरी त्यांच्यावर अन्याय होत असल्याचा चित्र पाहायला मिळाला. भर पावसात उभे राहून इंडिगो एजाईल आस्थापनेकडून कामगारांवर अन्याय होत असल्याचा या प्रकारे कामगारांनी इथे नाराजी व्यक्त केली. तरी येत्या पंचवीस जून पर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट चार हजार रुपये प्रमाणे नाही वाढल्यास तीव्र आंदोलन होईल असा इशारा भारतीय कामगार सेना संयुक्त सरचिटणीस संजय कदम यांनी दिले आहे.
पहिल्यांदा नव्हे, हे एअरपोर्टवरच्या या दोन्ही युनियन एकत्र तिथे काम करत असतात, तो वेगळा विषय आहे, त्याला राजकीय रंग देण्याची गरज नाहीये. प्रश्न असा आहे की इंडिगो एअरलाइन्समध्ये भारतीय कामगार सेनेची युनियन आहे, मेजॉरिटी युनियन आहे, आणि त्या युनियननं दोन हजार तेवीस साली कामगारांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन पुकारण्याचा विचार केला होता. पण तत्पूर्वी त्या ठिकाणी प्रचंड ज्या व्यवस्थापनाकडनं कामगारांचं छळणूक सुरू होती, त्या छळणुकीचा परिपाक म्हणून दुर्दैवानं एका कर्मचाऱ्याने आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यानंतर तिथं एक ताबडतोब प्रतिक्रिया असं झालं प्रतिघात, आणि तिथं त्या प्रतिक्रियेत एक आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये प्रचंड कर्मचारी संतापलेले होते, कारण मृत्यू झाला होता एका कर्मचाऱ्याचा. मग शेवटी एक सामोपचाराने ते आंदोलन मिटलं. सतरा कर्मचाऱ्यांना निलंबित केलं होतं, त्यांना कामावर घ्यायला लावलं. जो दुर्दैवी कर्मचारी ज्याचं निधन झालं, ज्यांनी आत्महत्या केली, त्याच्या पत्नीला कामावर घ्यायला लावलं. पण त्याच्यानंतरही ही दोन हजार बावीस तेवीसची गोष्ट सांगतो तुम्हाला, तेवीस दोन हजार तेवीसला इंडिगो कंपनीकडे की आपल्याला कर्मचाऱ्यांचा वेतनाचा करार करायचा आहे. त्या कराराच्या संदर्भात सतत बैठका घे पुढे ढकल, बैठका घे पुढे ढकल असं सारखं चालू होतं. अखेर या सगळ्या युनियननी हा सगळा विषय आपल्या लेबर कमिशनरकडे आणला आणि इथं एल सी कडे बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सरसकट इंडिगोतील कर्मचाऱ्यांना चार हजार रुपये वेतनवाढ देण्याचं मान्य करण्यात आलं. त्याच्यावर एल सीची सही, मॅनेजमेंटची स्वाक्षरी, आमच्या ह्या युनियनची सगळ्या प्रतिनिधींची स्वाक्षरी, हा करार झाला. त्यानंतर या देशातील ग्रेट भारतीय जनता पार्टी त्यांचे अध्यक्ष एका भ्रष्ट माणसाला घेऊन तिकडे गेले. त्यांची तिथं खरं तर भारतीय मजदूर संघावर या भारतीय जनता पक्षाला अफिलिएटेड युनियन आहे, तिथं आणखीन एक त्यांची राष्ट्रीय काही युनियन आहे, राष्ट्रीय एकजूट म्हणून युनियन आहे एअरपोर्टवर. त्या नाही, तिसरी एक चौथी युनियन काढली ए बी के के, ती युनियन रजिस्टर्ड केली. तिच्या मागे कोण कर्मचारी आहेत नाहीत, बहुसंख्य आहेत काही नाही, ते इकडे आले आणि ह्या सगळ्यांनी एकत्र बसून करार करायचं ठरलेलं असताना एकट्याने येऊन इथे आमच्या आयुक्तांकडे, लेबर कमिशनरांकडे एक करार केला. काय करार करावा? करार असा केला की चार हजार रुपये सरसकट जी वाढ केली ती न करता एक ठराविक सर्व सेवा ज्यांची झालेली आहे वर्षाची त्यांना चार हजार रुपये आणि बाकीच्यांना साडेतीन, तीन, अडीच असं केलं. म्हणजे सगळ्यांना चार हजार मिळत होते, ते कमी करून अडीच हजार, तीन हजार. म्हणजे जगातला हा वेगळा करार बरं का. एका युनियननं चार हजार रुपये पगार वाढ दिलेली आहे, ती मान्य केली मॅनेजमेंटनी. तिला मॅनेजमेंटला अशी चमचे जर भेटले तर त्या चमच्यानी सांगितलं कशाला देता, आमच्या खिशात थोडं घाला. आणि त्यांनी तो चार हजाराचा करार रद्द केला. चार हजाराच्या ऐवजी अडीच हजार, तीन हजार असं वेतन वाढ केली. त्यामुळे कर्मचारी संतप्त आहेत. तिथं स्वतः एएलसीनी चार हजार वाढीवर स्वाक्षरी केलेली आहे, मॅनेजमेंटनी स्वाक्षरी केलेली आहे. मग आज पलटी कशी मारतात? आणि म्हणून मी आज व्यक्तिशः त्यांच्याकडे आलोय. पंचवीस तारीख आजही मॅनेजमेंटचं कोणी आलं नाही आणि मग मॅनेजमेंट का येत नाही, कारण लबाडी केली आहे. म्हणून त्याला त्यांनी आम्हाला विनंती केली एएलसीनी की बाबा तुम्ही एक काम करा की एक चार दिवसाची वेळ द्या मला, अजून पंचवीस तारखेला वेळ दिली आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी चक्क सांगितलंय मॅनेजमेंटने पंचवीस तारखेला आलंच पाहिजे आणि ते आलं नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने.
तिथं काम करू. शिवसेना आहे सोबत, आमच्या या ठाकरेच्या युनियन पण आहे, मनसेची युनियन पण आहे. आम्ही सगळेजण जर न्यायानं, कायद्याने आम्हाला न्याय मिळत नसेल तर निश्चितपणे या कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी, दिलेला शब्द पाळण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असे या निमित्तानं सांगतो.